आला.
नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमीच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. या बातमीपत्राच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रभरातील टॉप सेवन बातम्यांचा आढावा घेत असतो आणि त्याच बातम्या आता आपण बघणार आहोत. चला तर सुरू करूया आजचे महत्त्वाचे बातमीपत्र. पहिली बातमी येते ती SOLAPURमधून. बार्शी तालुक्यातील फटाका कारखान्याला या ठिकाणी मोठी आग लागली आहे आणि या आगीमध्ये या मालकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती आहे. आणि त्याच पद्धतीने आपण बघितले तर बार्शी तालुक्यातील घारी गावात या फटाका कारखान्याला आग लागली आहे. कारखान्याला आग लागून झालेल्या स्फोटात आजूबाजूला परिसराला देखील हादरा बसला होता. युनुस मुलानी अशा या मालकाचे नाव आहे. या कारखान्यात जवळपास पंधरा महिला मजूर काम करतात. मात्र सुदैवाने आज वटपौर्णिमेची सुट्टी असल्याने कोणतीही महिला कामाला नव्हती. या स्फोटात कुठल्याही पद्धतीची जीवितहानी झाली नसून कारखान्याच्या मालकाला मात्र मोठा आर्थिक फटका बसला आहे. या दरम्यान अतिरिक्त पोलीस निरीक्षक मिठ्ठू जगदाळे यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली आहे.
पहिले पहिले पांगरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घारी गावामध्ये फटाक्याच्या कारखान्यामध्ये स्फोट झालेला होता. आम्ही तात्काळ त्या ठिकाणी पोहोचून फायर ब्रिगेडला बोलावून आगीवर नियंत्रण आले आहे. सुदैवाने कोणतीही सदर घटनेमध्ये जीवितहानी झालेली नाही आहे आणि आम्ही प परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत.